नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 29 मे 2024. शेतमाल गहू जाते लोकल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2500 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी 3000, सरसंद्र आहे 3350, जास्तीत जास्त आहे 3701 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे हायब्रिड, या ठिकाणी आवक 79 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र आहे 2089, जास्तीत जास्त दर आहे 2488 रुपये क्विंटल. ज्वारी जात आहे पांढरी, आवक 20 क्विंटल, कमीत कमी 1900, सरसंद्र आहे 2425, जास्तीत जास्त दर आहे 2951 रुपये क्विंटल. हरभरा, तर मित्रांनो या ठिकाणी हरभऱ्याची आवक आहे 2 क्विंटल, जाते लोकल, कमीत कमी 6651 रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल, आवक 161 क्विंटल, कमीत कमी 6401, सरसंद्र आहे 6566, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6716 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 39 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र आहे 11309, जास्तीत जास्त दर आहे 12225 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 59 क्विंटल, कमीत कमी 11500, सरसंद्र आहे 12000 आणि जास्तीत जास्त दर आहे 12501 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 22 क्विंटल, कमीत कमी 11601, सरसंद्र आहे 12075, जास्तीत जास्त दर आहे 12550 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी, आवक 33 क्विंटल, कमीत कमी 5800, सरसंद्र आहे 6154, जास्तीत जास्त दर आहे 6450 रुपये क्विंटल. करडई आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4575 रुपये क्विंटल. soybean आवक 1398 क्विंटल, कमीत कमी 3393, सरसंद्र आहे 4448, जास्तीत जास्त दर आहे 4531 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज Latur जिल्ह्यातील व्हिडिओ बघण्यासाठी.